काय लोकांची चूक आहे ह्या? गरिबीत जन्माला आले किंवा गरिबीमध्ये मरणारे ही त्या लोकांची चूक आहे का? प्रत्येक प्रशासनाचे अधिकारी 500-500 पोलीस त्या ठिकाणी येतात आणि सगळं जमीनदोस्त करण्यासाठी किंवा पाडण्यासाठी प्रयत्न करतात. आमदारावर येईल, नगरसेवकावर येईल, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, हाच दलिंदर नगरसेवक उद्या निवडणुकीला उभा राहण्यासाठी मतांची भीक मागण्यासाठी ह्याच मतदारांकडे येईल. त्यावेळेस घरं उद्ध्वस्त झालेली असतील. आमदाराला आमदार म्हणून निवडून यायचं असतं, खासदाराला खासदार म्हणून निवडून यायचं असतं किंवा नगरसेवकाला नगरसेवक म्हणून निवडून यायचं असतं. त्यावेळेस झोपडपट्ट्यांच्या जीवावरच बरीच लोक त्या ठिकाणी निवडून येतात. वसई मुंबई महानगरपालिका असू द्या, ठाणे महानगरपालिका असू द्या, पुणे महानगरपालिका असू द्या किंवा महाराष्ट्रातली देशातल्या कुठल्याही महानगरपालिका असू द्या, महानगरपालिका किंवा नगरपालिका अंतर्गत रिकाम्या जागेवर अगोदर लोकांना राहण्यासाठी तथाकथित नगरसेवक परवानगी देतात. लोक छोटी छोटी घरं त्या ठिकाणी बांधतात किंवा पत्र्याची शेड पहिलीच कुणीतरी भाड्याने देण्याचं काम करतं, म्हणून लोक भाड्याने राहतात. नंतर काही दिवसांनी लहान मुलं असतात, बायका लेकरं असतात, आई वडील असतात, म्हणून संसार आपला कायमस्वरूपी तिथंच राहावा आणि तिथल्या लोकांशी चांगलं जुळलेलं असतं, म्हणून ते नंतर दुसरी खोली घेऊन त्याच ठिकाणी राहतात. अतिक्रमण करायला परवानग्या कोण देतं? अतिक्रमण करणाऱ्याला किंवा त्या ठिकाणी अनधिकृत राहण्याला आमदाराचा पाठिंबा असतो, नगरसेवकांचा पाठिंबा असतो, त्या भागातल्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांचा पाठिंबा असतो. सगळं मतांचं राजकारण होतं. ज्यावेळेस आमदाराला आमदार म्हणून निवडून यायचं असतं, खासदाराला खासदार म्हणून निवडून यायचं असतं किंवा नगरसेवकाला नगरसेवक म्हणून निवडून यायचं असतं, त्यावेळेस झोपडपट्ट्यांच्या जीवावरच बरीच लोक त्या ठिकाणी निवडून येतात. वसई विरारची तुम्ही परिस्थिती पाहताय, नाला सोपाऱ्यातली 40, 50, 100 घरं पाडली, उद्ध्वस्त केली, संसार रस्त्यावर आणले. लोकांची काय चूक आहे? कोणतरी सीताराम गुप्ता नावाचा त्या ठिकाणी बिल्डर होता, लोकांकडून 5-50 हजार 5-50 हजार रुपये गोळा केले, त्यानं अनधिकृत पद्धतीनं बिल्डिंग बांधली, माहीतच नाही कुणाला. ज्यांच्या हातावर पोट आहेत त्या वसई विरार नाला सोपारा वगैरे त्या परिसरातले किंवा बऱ्याच ठिकाणी, मी पुण्यामध्ये परिस्थिती पाहतोय, मी मुंबईमध्ये परिस्थिती पाहतोय, सगळीकडं लोक पोटाची खळगी भरण्यासाठी महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात आणि मग राहण्यासाठी छप्पर पाहिजे.
दोन वेळेचं अन्न मिळण्यासाठी आणि राहायला त्या ठिकाणी घर मिळालं आणि अंगावर जर कपडे मिळाले, वाटेल तिथं राहण्याची मानसिकता लोक ठेवतात. अशाच पद्धतीनं वसई परिसरामध्ये किंवा नालासोपारा भागामध्ये गुप्ता नावाच्या बिल्डरनं त्या ठिकाणी अनधिकृत जागेवर बिल्डिंग बांधली, लोकांना माहित नाही. आता 40-50 कुटुंबाची ही सगळी त्या ठिकाणी इमारत, अशा शेकडो इमारती आता पुणे महानगरपालिकेत जसं अतिक्रमण चालतं तसं महाराष्ट्राच्या सगळ्या कानाकोपऱ्यात चालतं. वसई विरार महानगरपालिका, नगरपालिका किंवा जिथं जिथं अनधिकृत बांधकामं आहेत तिथे तिथं 300-300 त्या ठिकाणी महानगरपालिकेचे किंवा नगरपालिकेचे अधिकारी, प्रशासनाचे अधिकारी, 500-500 पोलीस त्या ठिकाणी येतात आणि सगळं जमीनदोस्त करण्यासाठी किंवा पाडण्यासाठी प्रयत्न करतात. काय लोकांची चूक आहे ह्या? गरिबीत जन्माला आले किंवा गरिबीमध्ये मरणारे ही त्या लोकांची चूक आहे का? प्रत्येक व्यक्तीला मताचा अधिकार आहे. याच लोकांची आज घरं पाडली गेली, या लोकांना रस्त्यावर आणलं गेलं. या लोकांनी जायचं कुठं? ज्यांच्याकडे 2 रुपये असतील कदाचित ते दुसरीकडे भाड्यानं तरी राहतील, परंतु ज्यांची ऐपत नाही, परिस्थिती नाही, त्यांनी कुठं राहायचं? त्यांचे संसार रस्त्यावर आले. घरात वयस्कर आई वडील असतात, आजी आजोबा असतात, नवरा बायको असतात. अचानक संसार पूर्ण उद्ध्वस्त केल्यानंतर तुम्ही पाहताय बिल्डिंगची बिल्डिंग पाडली गेली, कुणाचा कुणाला ताळमेळ नाही. आज मोठ्या मोठ्या चॅनल्सवाल्यांना इकडं पाहायला वेळ नाही, बातम्या दाबल्या जातात. आमदारावर येईल, नगरसेवकावर येईल, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, हाच दलिंदर नगरसेवक उद्या निवडणुकीला उभा राहण्यासाठी मतांची भीक मागण्यासाठी ह्याच मतदारांकडे येईल. त्यावेळेस घरं उद्ध्वस्त झालेली असतील, पण त्याचे हात त्याच लोकांच्या पायावर असतील का? मत पाहिजे म्हणून. अगोदर सांगायचं ना की ही अनधिकृत जागा आहे. माझा सगळ्यात महत्वाचा या माध्यमातून प्रश्न आहे, मला या विषयावर आता बोलायचंय. मुंबईतले तुम्ही जर असाल, मुंबई परिसरातले असाल, ठाण्यातले असाल, वसईचे असाल, विरारचे असाल, नारा सोपाऱ्याचे असाल, पुणे जिल्ह्यातले असाल किंवा मुंबई जिल्ह्यातले असाल किंवा ठाणे जिल्ह्यातले असाल किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले, हा व्हिडिओ सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आमची घरं का पाडली जातात? जसं राईट टू एज्युकेशन आहे तसंच राईट टू आता होम सुद्धा असलं पाहिजे. आम्ही जर इथले नागरिक असू आणि 15-20 वर्षापासून राहत असू, मुंबईची मुंबई, तिथली जी काही आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी विकली ना, विकली का नाही त्या अदानीला? तशीच परिस्थिती सगळीकडची आहे. मला या प्रमुख विषयावर बोलायचंय. मित्रांनो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्वाचं, तुमची घरं आज पाडली गेलीत, तुम्हाला घरं नाही मिळणार. तुमची घरं आज तुम्ही अतिक्रमणाच्या किंवा साध्या घरात राहताय, तुम्ही झोपडपट्टीत राहताय, कदाचित आज तुम्ही सुरक्षित असाल, उद्या नसाल. कारण बिल्डर नावाचा आधुनिक कोरोना आज ना उद्या तुमच्या पाठीमागे लागणार आहे. SRA नावाचं सरकार रूपी एक फार मोठं भूत तुमच्या मानगुटीवर बसणार आहे. तुम्हाला मिळालं तर घर मिळेल, नाही तर तुम्ही अनधिकृत जागेवर त्या ठिकाणी थांड बांधून बसलात, तुमचं सुद्धा घर उठवलं जाईल. त्यावेळेस काय करणार सांगा? हेच अधिकारी महानगरपालिकेचे चिरे मिरे घेऊन ज्यावेळेस घरं वसवली जातात, ज्यावेळेस अतिक्रमण होतात, त्यावेळेस का अडवत नाही? हा माझा संतोष शिंदेचा थेट सवाल आहे. त्याचं कारण असं आहे, वेळ पडली तर वसईच्या ह्या नाला सोपाऱ्यातल्या सगळं जे काही लोकांची घरं पाडण्याचा कार्यक्रम आहे, भेट देईल, पण ह्या हरामखोर आणि वाईट वृत्तीच्या लोकांचा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही. का हो? ही जी नगरसेवक म्हणून निवडून येतात, आमदार म्हणून निवडून येतात, फक्त ह्याच झोपडपट्ट्यांच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या मतावर निवडून येतात. मतदारांच्या हितासाठी लोकप्रतिनिधी निवडून दिलेला असतो आणि हे बाटग ज्यावेळेस निवडून येतं त्यावेळेस मुळावर उठतं, याच्यावर कुणीच बोलायला तयार नाही. मी का रागात बोलतोय? ज्यांचे संसार तुम्ही बघताय, ही ज्येष्ठ मंडळी उद्ध्वस्त झाली, कोण आहे ह्यांना विचारायला, कोण आहे ह्यांच्या आता संसाराची उभारणी करायला? मग त्यांनी परत ते जिकडचे होते तिकडे जायचं का? अरे तिथं पोटाची खळगी भरता येत नाही, लेकरं बाळ आहेत, बायको लेकरं आहेत, वयस्कर आई वडील आहेत, म्हणून ते काम धंद्यासाठी शहराकडे आले. आज मराठी माणसाची काय अवस्था आहे? आज मुंबईत मराठी माणूस उपरा झालाय. मुंबईत मराठी माणसाचं जगणं मुश्किल करून टाकलंय. कोणी करून टाकलंय? हेच लड्डा सड्डा नावाचे बिल्डर एवढे मोठे झाले, सगळ्या झोपडपट्ट्या विकत घ्यायला निघाले. लोकांनी राहायचं कुठं आणि जायचं कुठं, जगायचं कसं, मरायचं कसं, ही अवस्था आणि परिस्थिती निर्माण झाली. ही फक्त वसईची किंवा विरारची नालासोपाऱ्याची परिस्थिती नाही. आज जिथं जिथं झोपडपट्ट्या आहेत आणि जिथं जिथं लोकांनी घरं बांधलीत, लोक डोंगर पण सोडत नाही तो. आज तुम्ही पुण्यामध्ये जनता वसाहतमध्ये जा किंवा तुम्ही पर्वतीवर जा, तुम्ही तिकडे डायस प्लॉटला जा गुलटेकडीमध्ये, किंवा पुण्याचीच जर विचार केला 70-80 लाख लोकसंख्या आहे, त्याच्यातली साधारणतः 40% लोकसंख्या पुण्यातली फक्त झोपडपट्टीमध्ये राहते. मुंबईतली सुद्धा तीच परिस्थिती आहे. ठाणे किंवा इतर नवी मुंबईची परिस्थिती वेगळी नाही. ज्यावेळेस अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने पैसे घेऊन नगरसेवक खरं त्या ठिकाणी शेड मारायला परवानगी देतो, राहायला परवानगी देतो आणि मग 10-20 वर्षामध्ये ते कायमस्वरूपी होतात. दर पंचवार्षिकला फक्त नगरसेवक टॉपअप मारतो, माझेच लोक आहेत राहू द्या, माझेच लोक राहू द्या, सगळं त्या ठिकाणी वापरायला भेटतं म्हणून लोकही तिथंच राहतात. लोकांनी सर्वसामान्य सध्याच्या महागाईच्या जीवनामध्ये त्यांनी जायचं कुठं, राहायचं कुठं? आता घरं पाडली, इमारती जमीनदोस्त केल्या, जाना जे जे बिल्डर अनधिकृत बांधकाम करतात, फ्लॅट विकायच्या अगोदर तुमच्यात दम असेल, हिंमत असेल, ज्या बिल्डरांनी अनधिकृत बिल्डिंग बांधल्यात त्यांच्या बिल्डिंग पाडून दाखवा. मुंबई शहरात, मुंबई उपनगरामध्ये किंवा पुणे शहरात, पुणे उपनगरामध्ये शेकडो नाही हजारो अनधिकृत बिल्डिंग आहेत ज्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं आहेत. नंतर फ्लॅट विकले गेल्यावर त्या फ्लॅट मालकाला कळतं आपला अख्खा मजलाच अनधिकृत आहे, किंवा ज्यांना अनधिकृत आहे हे माहित असतं ते दुर्लक्ष करतात. ज्यावेळेस महानगरपालिकेची नोटीस येते आणि बिल्डिंग पाडायला लागतात त्यावेळेस तोंडावरचा त्या ठिकाणी आनंद विस्कटून गेलेला असतो, कारण आयुष्यभर जमवलेले 2-2 रुपये आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी अशीच उद्ध्वस्त झालेली डोळ्यासमोर पाहताना वाईट वाटतं. कोण ह्या सगळ्या लोकांचा मारेकरी? हे सरकारने, लोकप्रतिनिधींनी पोसलेले बिल्डर हे सर्वसामान्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला लागतात. यांच्यावर खरं तर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. आज जे वसईमध्ये नालासोपाऱ्यात जे घरं पाडली जातात, उद्ध्वस्त केलं गेलंय, अक्षरशः अर्धा जीव त्यांचा मारलाय. कोण जबाबदार आहे याला? याच्यावर आता आवाज उठवावा लागेल. हा संतोष शिंदे बोलणार आहे. विनंती एवढीच आहे, सगळीकडे पाठवा. आता शांत बसायचं नाही. सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या हक्कासाठी संतोष शिंदे किंवा त्याची टीम संघर्ष करणार, बोलणार आणि ह्या सगळ्या प्रशासनाचा आणि नेत्या पुढाऱ्यांचा खोटारडा चेहरा टराटरा फाडून जनतेसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातला कुठलाही मुद्दा असू द्या, आपण बोलणार म्हणजे बोलणार, बोललं पाहिजे, अन्यथा वाईट दिवस येतील. धन्यवाद.